शहापूर तालुका जिजाऊ संघटनेची कार्यकर्ता आढावा बैठक उत्साहात संपन्न. शहापूर तालुका जिजाऊ संघटनेची अत्यंत महत्त्वाची कार्यकर्ता आढावा बैठक शहापूर येथे उत्साहात आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडली. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीचे प्रमुख मार्गदर्शक असलेले जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे काही कामानिमित्त प्रत्यक्ष उपस्थित राहू शकले नाहीत. मात्र त्यांनी व्हिडिओ कॉलद्वारे कार्यकर्त्यांशी थेट संवाद साधत महत्त्वाचे मार्गदर्शन केले. यावेळी इच्छुक उमेदवारांचा सविस्तर आढावा घेत बैठकीत तालुक्यातील विविध गटांमधून येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या इच्छुक उमेदवारांशी तपशीलवार चर्चा करण्यात आली. बैठकीला जिजाऊ संघटनेचे पदाधिकारी हरेश पष्टे, दिनेश निमसे, रंजना उघडा, सुदर्शन पाटील, अशोक वीर, सुनील लकडे, काळूराम उघडा, नारायण दरोडा, अमर राऊत यांच्यासह तालुक्यातील विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, गावोगावचे सरपंच, उपसरपंच, युवा पदाधिकारी, महिला आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.